नमस्कार मी सिद्धार्थ भडकुंबे जनता संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील नगर आणि परिसरात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांनी नुकतीच पदयात्रा काढली या पदयात्रेत त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून स्थानिकांच्या गरजा आणि समस्याविषयी संवाद साधण्याची संधी त्यांना मिळाली संतोष पवार यांनी या पदयात्रेतून सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विविध भागांना भेटी दिल्या त्यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न ऐकले ते म्हणाले की आपल्या भागातील नागरिकांनी आजवर सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील अनेक नेत्यांना निवडून दिले आहे तरी देखील भागातील अनेक मूलभूत सुविधा अद्याप अपूर्णच आहेत पवारांनी सध्याच्या लोकप्रतिनिधींवर टीका करताना सांगितले की ते फक्त किती कोटींचा विकास केला याचे मोठमोठे दावे करतात परंतु प्रत्यक्षात स्थानिक विकासाच्या आघाडीवर काहीच कृती होताना दिसत नाही या स्थितीत आता बदल घडवून आणण्याची गरज आहे यंदाच्या निवडणुकीत परिवर्तन घडवण्याचे आवाहन करत पवार म्हणाले आगामी वीस नोव्हेंबर रोजी माझ्या अनुक्रमांक बारासमोरील गॅस सिलेंडर या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा मला तुमची सेवा करण्याची संधी द्या या पदयात्रेदरम्यान वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि मार्ग फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांनी स्थानिकांच्या समर्थनाची अपेक्षा व्यक्त केली आणि आगामी निवडणुकीत संतोष पवार यांना संधी देण्याचे आवाहन केले तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका